नमस्कार, बोलभिडूच्या हवा कुणाची या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत. आणि आपण आता पोहोचलेलो आहोत धुळे लोकसभा मतदारसंघामधल्या मालेगाव शहरामध्ये. मालेगावची ओळख सगळ्यांना आहे, यंत्रमाग किंवा हातमाग पॉवरलूम इंडस्ट्री या ठिकाणी आहे आणि इथं सुभाष भामरे विरुद्ध शोभा बच्छाव असा सामना आहे. इथं वंचितचे जे उमेदवार होते त्यांची उमेदवारी ऐनवेळी कॅन्सल झाली. इथं आपण जाणून घेणार आहोत की कुठले मुद्दे जे आहेत ते महत्त्वाचे ठरणार आहेत. मालेगाव शहर एक महत्त्वाचं शहर आहे. इथं जवळपास दोन लाख पॉवरलूम्स आहेत, पंचवीस कोटींचा जी एस टी जो आहे तो दिला जातो. पण या ठिकाणी खूप मुद्दे आहेत, स्थानिक मुद्दे तर आहेतच, रस्त्याचे मुद्दे असतील किंवा वीज दरवाढ, इतर सुविधा, पण काही अजून इतर मुद्दे आहेत का? इथं मुस्लिम समाजाचं प्राबल्य खूप आहे. एम I एमचे दोन आमदार जे आहेत ते पूर्ण याच भागामध्ये, म्हणजे एक धुळ्यामध्ये आणि एक या ठिकाणी, त्यांची भूमिका काय असणार आहे? आपल्यासोबत काही स्थानिक नागरिक आहेत, आपण सुरुवात करूया त्यांच्यापासून. मला सांगा की मालेगाव संवेदनशील शहर पण आहे, महत्त्वाचं शहर आहे, धुळे मतदारसंघ लोकसभा मतदारसंघाशी जोडलं गेलेलं आहे आणि आता भामरे विरुद्ध बच्छाव अशी एक स्ट्रेट फाईट दिसते. जे अब्दुल रहमान आहेत त्यांची उमेदवारी कॅन्सल झालेली आहे. एम I एमचे जे दोन उमेदवार आहेत ते इथंच आमदार बघायला मिळतात. हवा कोणाची आता, भामरे आणि बच्छाव?
धुळे शहरामध्ये आणि मालेगाव शहरामध्ये एम I एमचे दोन आमदार जरी असले तरी इथे काँग्रेस पार्टीला उमेदवार फार उशिरा मिळाला आणि उमेदवार मिळालाच नाही, बाहेरून आणावा लागला. अक्षरशः सुमे सुभाष भामरेची उमेदवारी मिळून महिनाभर त्यांना उमेदवारी मिळाली नाही. यावेळेस क्लिअर पिक्चर दिसते की सुभाष भामरेंचीच हवा आहे आणि अबकी बार चारसो पार होईल. त्याच्यात एक खासदार निश्चितपणे धुळे लोकसभेचा मालेगावातून राहणार आहे.
कुणाल पाटील असते तर जरा टफ गेली असती का फाईट भामरेंना असं वाटतं?
तर फाईट गेली असते. काँग्रेसने कदाचित काय केलं माहीत नाही, म्हणून असं मॅच फिक्सिंग वाटते आणि सुभाष भामरे निवडून येतील हे निश्चित विश्वास वाटतं.
पण जरी शोभा बच्छाव यांची उमेदवारी उशिरा जरी जाहीर झाली तरी इथं आता वंचितचा उमेदवार नसल्यामुळं किंवा एम I एमने पण निर्णय घेतला आहे ह्यांना पाठिंबा द्यायचा, तर दलित मुस्लिम वोट जे आहे ते एकत्र येऊन त्याचा फायदा काँग्रेसला होऊ शकतो का आणि त्यामुळेही भाजपला थोडी टफ झाली आहे का, म्हणजे चुरस तरी निर्माण झाली आहे का नाही?
फायदा तर होऊ शकत नाही, कारण की दोन हजार एकोणीसला सुभाष भामरेंना दोन लाख एकोणचाळीस हजाराचा लीड होता, तो लीड तुटणं शक्य नाही.
पण भामरेंनी काम केले का दहा वर्षात? अनेक जण म्हणतात की आता आपण मुद्द्याविषयी बोलूयात की आता तुमच्या मालेगावमध्ये दोन लाख पॉवरलूम आहेत, तर त्यांना सुविधा मिळत आहेत का? पंचवीस कोटीचा जी एस टी जमा होतो, वीज दरवाढ आहे, किंवा इथला जो रेल्वे मार्ग आहे तुमचा मनमाड इंदोर तो इथं प्रलंबित आहे, तर कोणते मुद्दे महत्त्वाचे वाटत आहेत लोकांना?
मालेगावात उद्योगधंदे आले पाहिजे हा महत्त्वाचा मुद्दा.
उद्योगधंदे आले पाहिजे. तुम्ही सांगा की मालेगाव महत्त्वाचं आहे, दोन लाख पॉवरलूम आहेत, पंचवीस कोटीचा जी एस टी इथून जातो, तेवढ्या प्रमाणात सुविधा मिळत आहेत का? विजेची दरवाढ आहे ती सबसिडी मिळते आहे का? काय मागणी?
सबसिडी तर मिळते ना, गव्हर्नमेंटचे सर्व फायदे घेत आहेत, फुकटचं धान्य खात आहेत सर्वजण.
फुकटचं धान्य खाताय सर्वजण, त्याचा फायदा तुमचा असं म्हणणं आहे.
हो, फ्रीचं धान्य खात आहेत ना ते. हो हो
लोक खुश आहेत, पण भामरेंनी कामं केलीत का?
हा, खुश आहेत ना लोक.
भामरे फिरकलेत का?
हो, केलेले आहेत, केलेले आहेत ना कामं.
केलीत. पण मग हा जो प्रलंबित आहे मनमाड इंदोर हे किंवा दिल्ली मुंबई कॉरिडॉर तो प्रलंबित आहे, उद्योगधंदे प्रकल्प आलेत का?
चालू असतं विरोध वगैरे प्रति त्या या पंचवार्षिकमध्ये सर्व कामं होतील.
सर्व कामं होतील.
हो, नॅपकिन.
तर तुम्हाला वाटतं भामरे भामरेच येतील?
हो, भामरे येतील.
तुमचं काय म्हणणं आहे, काय कुठले मुद्दे महत्त्वाचे आहेत इथं?
मला असं वाटतं अं,
एम I एमचा रोल महत्त्वाचा ठरणार आहे का? कारण एम I एमने आता पाठिंबा शोभा बच्छावना देण्याचा हे केलेला आहे, व्ही बी एचा पण वंचितचा पण उमेदवार नाही आता, ते एकत्र होतील का हे मत?
मुळामध्ये ह्या ठिकाणी देशामध्ये जर आपण पाहत असाल तर इंडिया अलायन्सची एक चांगल्या पद्धतीची लहर आहे. लोक कंटाळलेले आहेत, लोक जातीपातीच्या राजकारणाला कंटाळलेले आहेत आणि वस्तुस्थिती आहे की सर्वसामान्य लोकांमध्ये, ग्रामीण भागामध्ये, शहरामध्ये जर तुम्ही विचारलं तर निश्चितपणाने पंजा अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी रेकॉर्ड ब्रेक करणार आहे. तुम्ही लक एक लक्षात घेतलं पाहिजे. आता जी शोभाताई म्हणून आपल्याकडे आज उमेदवार आहे त्यांचा प्रचार इतका चांगला आहे. आता श- खरगे साहेबांची देखील या ठिकाणी सभा चाललेली आहे धुळे मतदारसंघामध्ये आणि कालच्या तारखेला आम्ही पण बघितलं की ग्रामीण भागापासून मी असतो तर त्या ठिकाणी शेतकऱ्यांची प्रचंड नाराजी ह्या सरकारवर आहे. म्हणून येणारा जो काळ आहे निश्चितपणाने चार तारखेला आपण बघाल की इंडिया अलायन्स एक मोठ्या पद्धतीने या ठिकाणी सरकार स्थापन करताना आपण दिसेल.
तुम्ही फार महत्त्वाचा मुद्दा काढला, शेतकऱ्यांचा प्रश्न, कांद्याचा प्रश्न, हा सगळा जो भाग आहे म्हणजे आसपासचा सुद्धा दिंडोरी, लासलगाव किंवा ह्याच्यामध्ये कांदा निर्यातीच्या धोरणा धरसोडी वृत्तीवरनं शेतकरी नाराज आहे, त्यामुळे काय फरक पडेल, काय भावना आहेत शेतकऱ्यांच्या,
हो, बरोबर, शंभर टक्के तुम्हाला सांगतो, या सरकारचं जे धोरण आहे ते व्यापाऱ्यांच्या प्रती प्रतिकूल आहे आणि शेतकऱ्यांच्या पती प्रती अनुकूल आहे. आपण बघितलं असेल की मोदी साहेबांच्या कार्यकाळामध्ये एकतीस वेळेस निर्यात बंद केली. शेतकरी कष्टाने कांदा तयार करतो, कांदा आपल्या चाळीपर्यंत आणतो, त्यावेळेस ज्यावेळेस मार्केटमध्ये तो कांदा न्यायची वेळ येते त्यावेळेस निर्यात बंद होते. आपण हेही बघितलं असेल की महाराष्ट्रामध्ये सुरतला कांदा निर्यात करण्याची म्हणजे गुजरातला कांदा निर्यात देण्याची परमिशन मिळते आणि महाराष्ट्रात शेतकरी महाराष्ट्रातला शेतकरी अशाच अवस्थेमध्ये सोडला जातो. हे दुटप्पी धोरण हे नडणार आहे. म्हणजे शेतकऱ्यांचे तुम्ही बघा, या वेळेस शेतकऱ्यांचे कांदे फेकले गेले, टमाटे फेकले गेले रस्त्यावर, तुमची कोथिंबीर फेकली गेली, अक्षरशः शेतकरी मेटाकुटीस आला.
हे नडणार आहे. हां,
सोळा लाख कोटीचं कर्ज तुम्ही व्यापाऱ्यांचं तुम्ही माफ करू शकता, शेतकऱ्यांचं तीन लाख कोटी माफ केलं असतं तर काही वाईट झालं नसतं.
पण यांचं असं म्हणणं आहे की प्रगती होते, विकास होतोय, रेशन ऐंशी कोटी लोकांना मिळतंय, लोक खुश आहेत आणि हे जी कामं आहेत रेल्वेची वगैरे ती होणार आहेत असं यांचा दावा आहे.
बघा, कोरोनाच्या काळामध्ये लॉकडाऊन होता, त्या काळापासून त्या काळापासून शे रेशन निश्चितपणाने यांनी जरी फ्री दिलं असेल तर ते त्यांच्या घरून नाही दिलेलं आहे, सरकारने घरून नाही दिले ना. एक लक्षात घ्या, तुम्ही शेतकऱ्यांकडनं एक लाख रुपयाचं पेस्टिसाईड विकत घेतात, अठरा टक्क्याचा जी एस टी वसूल करतात, शेतकऱ्याच्या खात्यावर तुम्ही सहा हजार टाकतात, म्हणजे बारा हजार तर घेणं आहे शेतकऱ्याचं तुमच्याकडे. एवढं मोठं पेस्टिसाईड
पण तुम्ही मगाशी म्हटलं की शेतकऱ्यांना अनुकूल आहे मोदी सरकार, व्यापाऱ्यांना प्रतिकूल आहे, शेतकरी पण नाराज आहेत असं म्हणून तुम्ही काय म्हणा, शोभा बच्छाव शेतकरी आहेत म्हणजे मला नाही कळत.
नाही, अजिबात नाही. शेतकरी खूप मोठ्या प्रमाणात
शोभा बच्छाव स्वतः शेतकरी आहे आणि त्यांची प्रॉपर्टी जर कोट्यवधीची असू शकते, मग शेतकरी नाराज कसं काय सांगा ना जरा लोकांना.
साहेब
जर वांग्याची शेती करून शरद पवार जर एवढे अब्जापती होऊ शकतात तर शेतकरी नाराज कसं काय, जरा मांडा ना विषय.
ठीक आहे, आपण एक बघितलं का, एक वस्तुस्थिती गेल्या दहा वर्षापासून याची प्रॉपर्टी करोडोची, त्याचा प्रॉपर्टी करोडोची, याच्या पलीकडे आपण बोलत नाही ना. आपण काय करतो, सत्तर हजाराचा गुन्हा, खो खोटा भ्रष्टाचार, अजितदादांवर तुम्ही भ्रष्टाचाराचा आरोप करता, अजितदादा आपल्याकडे क्लीन. आपण दहा वर्षांनी लोकांनी काय पाहिलं, लोकांनी हेच पाहिलं की भ्रष्टाचाराचे आरोप करायचे आणि त्यांना आपल्या पक्षात घ्यायचं आणि त्या विषयावर पुन्हा बोलायचं नाही.
हा मुद्दा आहे का लोकांना, हा राग आहे का की ज्याच्यावरती घराणेशाही भ्रष्टाचाराचा आरोप होतो तो त्याला तर जेलमध्ये जा म्हणतात, तर भाजपमध्ये या, भाजपमध्ये आला की त्याला क्लीन चिट मिळते, त्याला अर्थमंत्रीपद मिळतं, केंद्रीय मंत्रीपद मिळतं. हे जे झालेलं आहे फोडाफोडी राष्ट्रवादीची किंवा शिवसेनेची, त्याचा लोकांमध्ये काय आहे?
हम्म. आता बघायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये शिवसेना फुटली. शिंदे शिंदे साहेब जे आपले महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, चाळीस आमदार घेऊन आज महाराष्ट्र राज्यासमोर मुख्यमंत्री झालेले. त्याच्यानंतर त्याच्यानंतर फडणवीस आणि शिंदे सरकारमुळे एक सरकार सरकार स्थापन केलं. त्याच्यानंतर अजित पवार शरद पवारांना फोडून म्हणजे त्यांना सोडून, त्यांनी का सोडलं असेल? त्यांनी राष्ट्र सर्वप्रथम ही भावना ठेवली असेल. त्यांना माहिती आहे मोदी सरकारच्या काळामध्ये मोठमोठे निधी येत आहे, भारत विक विकसित राज्याकडे जात आहे महाराष्ट्र.
म्हणतात ईडी ईडीला घाबरून सोडलं असं लोक म्हणतायत.
नाही नाही ईडीला घाबरून नाही, हा एक नॅरेटिव्ह सेट केला जातोय सरकार विरोधात की व याला याला कसं बदनाम करता, याच्यावर आरोप होते. तेव्हा ते तुमच्याकडे होते, तेव्हा त्या धुतल्या तांदळाचे होते का मग? आज ते आमच्याकडे येऊन बसले तर तुम्ही कसं काय आरोप करताय मग?
इथं इथं कुणाल पाटलांना पण लढू दिलं नाही म्हणतात, त्यांना पण ईडीची भीती दाखवली, खरं आहे की नाही?
नाही नाही, इथं काँग्रेसकडे बघायला गेलं तो उमेदवारच नव्हता, मालेगाव तालुक्याचा नव्हता की खांदे खानदेशातला नव्हता. उलटून आयात उमेदवार उचलून आणून इथं आमच्या माथी मारलेला आहे. आज आपण अशी परिस्थिती बघितली की मालेगाव शहराचा विकास, धुळे मतदारसंघाचा विकास, बागलांचा विकास, या विकासासाठी हे प्रतिनिधित्व प्रतिनिधित्व करण्यासाठी यांच्याकडे एक नेतृत्व नव्हतं, त्यांनी आयात केलं. पण डॉक्टर सुभाष भामरे हे गेल्या दहा वर्षापासून मोदी सरकारच्या कारकिर्दीमध्ये संरक्षण मंत्री असताना इथं केलेले विकास कामं, विकास गंगा त्यांच्या कारकिर्दीत मोदी सरकारने दिलेल्या निधीवर त्यांनी केलेले आहेत. त्यांच्यासमोर काँग्रेसला उमेदवार भेटला नाही आणि यांच्याकडे कोणत्याही प्रकारचा सेटअप नाही आहे की आम्हाला हे काम करायचं आहे. आता हे टेक्स्टाईल हब आहे, हे मालेगाव टेक्स्टाईल हब आहे, हे टेक्स्टाईल हब आपण म्हणतो, पण टेक्स्टाईल हबला इथं मालेगावात एक एम I D C मंजूर झाली होती, ती एम I D सीचं स्थापनसुद्धा हे करू शकलं नाही. एक अल्पसंख्याकाच्या जीवावर ती आलेली ती एम I D C होती, तिथं धंदे सेट करू शकले नाही. याचं सर्वात मोठं रिझन फक्त काँग्रेस हे. काँग्रेसने फक्त इथं दुजाभाव करण्याचं काम केलं, सेक्युलरिझमच्या नावावर इथे कायम दंगे घडवले. पण आजच्या काळामध्ये इथे मालेगावसारख्या शहरामध्ये दोन मोठे बॉम्बस्फोट झाले होते, तेव्हा हजारो लोक वारलीत. त्या टायमाला काँग्रेस सरकारने रडगाणं करून याच्यावर कुठल्याही प्रकारची ॲक्शन घेतली नाही.
ठीक आहे, आपण आपण लोकांना विचारूया, तुम्हाला काय वाटतं एकंदरीत इथं पक्ष पक्षफुटीमुळं संघटन कमजोर झालंय का राष्ट्रवादीचं किंवा काँग्रेसचं किंवा शिवसेनेचं?
राष्ट्रवादी इकडे काँग्रेस मध्य मध्य मालेगावमध्ये काँग्रेस एकदम मजबूत आहे.
हां, मजबूत आहे.
हा,
हां,
सुभाष भामरेंनी दहा वर्षात काही काम केलेलं नाही मालेगावमध्ये. इकडे अ? अरे पूल
त्यांना बोलू द्या, त्यांना बोलू द्या. हां हां बोला बोला.
काँग्रेस एकदम मजबूत आहे मालेगावमध्ये मध्यजी मस्त.
ओके. आणि भुसे जे आहेत, भुसे ते पण ते काय करतात, काम करतात का भामरेंसाठी का?
ते करता ते सुभाष भामरेला तिकीट नाही भेटायला पाहिजे होता. ते आम्हाला दादा भुसेचा काय नाव त्यांचा, आविष्कार भुसे यांना तिकीट भेटत.
हां, ओके,
इकडे इकडून बी जे पी आली होती.
तर होता.
हां, शिवसेना बी जे पी.
मग त्यामुळे मग आविष्कार भुसेंना न मिळाल्यामुळं ते हे आहेत का, नाराज आहेत का दादा भुसे?
हो, नाराजगी आहे ना.
ओके, त्यामुळे तुमचं असं म्हणणं आहे की काँग्रेस त्यामुळे मजबूत आहे, एम आय एममुळं किंवा वंचितचा पण उमेदवार नाही आहे, हे पटतंय का तुम्हाला?
सर, मी नांदगाव मतदारसंघात येतो, दिंडोरी लोकसभा.
म्हणजे दिंडोरी, आपण दिंडोरीचं नंतर करू नांदगावचं.
नाही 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 एक मी मा मालेगाव तालुक्याचा नागरिक असून मी तुम्हाला सांगू इच्छितो, मालेगाव पहिले पूर्वी आम्ही मध्य ग्रामीण मालेगाव दादा भुसे आमचे आमदार होते, आय आहेत पण तालुक्याचे मंत्री पण आहेत, नाशिक जिल्हा पालकमंत्री आहेत.
हां बरं बरं ठीक आहे, मालेगाव. हां सांगा.
तर त्यांनी विकासासाठी प्रयत्न केले, आपण नाही म्हणत नाही, आता केले प्रयत्न केले, पण हे जे लबाड सरकार आहे, लबाड सरकार गव्हर्मेंट हे काय करू इच्छितं, यांना भूलथापा देण्यात लोक बळी पडत आहेत, बरोबर.
केले. हां हां
यांनी शेतकऱ्यांसाठी काही केलं नाही, काहीच केलं नाही शेतकऱ्यांसाठी. दोन दोन हजार रुपये देऊन लोकांना अन्नधान्य मोफत पुरवठा वाटप करून शेतकऱ्यांचे प्रश्न किती काय प्रश्न लुबाडले, काय केले, हे सर्व आपल्याला मान्य आहेत. आता गव्हर्मेंट म्हणजे पब्लिक एवढी हुशार झाली हो, त्या हिशोबाने आता गव्हर्मेंट बदलावायचं म्हणतायत, म म्हणतायत, बरोबर.
हां बदलायचं म्हणतात लोक. तुम्हालाही वाटतंय का असं? बरं ठीक आहे, आपण तुमचं काय मत आहे, कोण येईल इथं, कोणाची हवा आहे या, कुणाची हवा आहे, किसकी हवा चल रही है? ठीक आहे, या काय म्हणणं आहे तुमचं?
म- मा-
शेतकरी नाराज आहेत, त्यांना दोन हजार रुपये फक्त देऊन हे केलं जातंय, मोफत धान्य धान्य ऐकून घ्या, धान्य दिलं जातंय.
मा- माझं
इथं एवढी पॉवरलूम इंडस्ट्री आहे, इथं विजेचे दर महाग आहेत असं कळलं, किंवा इथली एस टीमुळे रिक्षा सेवा पण बंद आहे असंही ऐकू आलं. कुठले मुद्दे प्रभावी आहेत, स्थानिक मुद्दे प्रभावी आहेत का राष्ट्रीय मुद्दे प्रभावी आहेत?
मला एक म्हणायचं आहे साहेब, मागच्या वेळेला मागच्या वेळेला डॉक्टर सुभाष भामरे धुळे जिल्हा आणि नाशिक जिल्हा दोघं मतदारसंघातून त्यांना मतदान मिळालं आणि ते दिल्लीला पाठवलं. त्या माध्यमातून त्यांनी सांगितलं की वा मनमाड इंदूर रेल्वे सेंधवा हा सर्वात महत्त्वाचा प्रस्ताव होता. त्यावेळेला आम्ही त्यांच्याकरता भिडलो, लोकांजवळ त्यांच्याकरता परिश्रम घेऊन त्यांना मतदानही दिलं, त्यांना दिल्लीलाही पाठवलं, परंतु त्याबद्दल त्यांनी कुठलाच वाच्यता केलेली नाही, याबद्दल खंत आहे. परत अजून त्यांना परत तिकीट मिळालं.
परत ते अजून परत बी जे पीच्या तिकिटावर अजून परत निवडणूक लढवत आहेत. परंतु मला एक म्हणावायचं आहे की आम्हाला म्हणले होते, झोडग्याचा मी मालेगाव तालुक्यात बी जे पीचा उपाध्यक्ष होतो, त्यावेळेला सुरेश नाना डाक निकम हे जिल्हाध्यक्ष होते. त्यावेळेला त्यांनी सांगितलं रेल्वेचा सर्वे होईल आणि रेल्वेचा सर्वे झाला. माझ्या शेतातनं ज्या वेळेला सर्वे झाल्यानंतर तीन वेळा सर्वे झालेत. सर्वे होऊन कुठलंच काही झिरो बजेट झाला. त्या माध्यमातून त्यांनी सांगितलं की बा पुढच्या येणाऱ्या निवडणुकीत तुम्ही रेल्वेत बसून अयोध्येला जाणार, ते डबे कुठे आणि रूळ कुठे हेच मला कळत नाही.
त्या झोडग्याला टेक्स टेक्स्टाईल पार्क पण होऊ शकतं असं झालं होतं.
तर त्या माध्यमातून हो हो आणि ते बोलले होते की टेक्स्टाईल प्रारंभ होईल, दोन हजार मुलं त्या ठिकाणी सर्व्हिसला मिळतील, सर्व्हिस त्यांना मिळेल. त्याकरता त्यांनी दीडशे एकर जमिनीचा सुद्धा मागोवा घेतला होता, परंतु कुठंच काही झालं नाही.
तुमच्याकडे हां तुमच्याकडे येतो परत मी, थांबा जरा.
याबद्दल खंत आहे. आणि
हां, किसकी हवा चल रही है, भामरे की, बच्छाव की? कौन मालेगांव का विकास कौन करेगा?
भामरे सर मेरी बात सुनो, भामरे और बच्छाव साहब एक तरफ, मालेगांव में तो कांग्रेस का चल रहा है दो नंबर के बाद, एक नंबर के बाद पूरे हिंदुस्तान में। देखो मैं ऑटो चला के लड़के को बी ए पढ़ा रहा हूँ, स्कूल पढ़ा रहा हूँ, कॉलेज चल रहा है, मगर रोजगार है ही नहीं, बिल्कुल नहीं है रोजगार। जातिवादी एक किनारे करके रोजगार चाहिए, हिंदू मुस्लिम एकता रोजगार चाहिए। मोदी सरकार रोजगार नहीं दे रही है. हाँ,
रिक्शा चल रही है क्या यहाँ पे? धंधा हो रहा है क्या?
धंधा पानी तो बहुत कम के बराबर बराबर हो रहा है, मगर जो युवा है, जो पढ़े लिखे है, वो बिल्कुल बेरोजगार है और हिंदुस्तान को युवाओं की ज़रूरत है, तो ये सरकार बदलनी चाहिए.
ओके, आपण परत अजून काही लोकांकडे येऊयात. तुम्ही आता याला उत्तर द्या. ह्याने ऐका, ह्याने काय म्हटलं, भामरे ठीक आहे, पण भामरेंनी रेल्वे अयोध्येला नेऊ असं सांगितलं, रेल्वे मार्गाचं काही झालं नाही, त्यानंतर टेक्स्टाईल पार्क पण झालेलं नाही.
धुळे ते नरडाणा
आता टेक्स्टाईल पार्कचा विषय घेतला तर मालेगाव तिथं कामगार वर्ग सगळा टेक्स्टाईल आहे, म्हणजे इथं हातमजुरी करणारा वर्ग आहे. या मजुरीच्या याच्यावरच बोलतो मी, कारण मालेगाव शहरामध्ये असे म्हणजे आपण मालेगाव मध्यमध्ये जिथं टेक्स्टाईल हब आहे, इथे मोठमोठे कारखाने, इथे मोठमोठ्या लूम आहेत, इथे रोजंदारीवर जगणारे सर्व इथले गरीब दुबळे लोक आहेत, इथे पोट भरत आहे. या टेक्स्टाईल हबसाठी काँग्रेस सरकारने याच्यावर भरपूर निधी इथं दिला होता. त्यांच्या कार्यकाळामध्ये बी इथं एक रुपयाचं काम झालेलं नाही.
नाही ते झालं, पण आता दहा वर्षात ते बरोबर आहे, सत्तर वर्षात काय नाही झालं म्हणूनच आता यांना आलं, बरोबर आहे.
हां, नाही झालं.
पण आपण आता मग त्या दहा वर्षात काय झालं हे सांगायचं का सत्तर वर्षात काढतो, हा एक उपाय.
हां, बरोबर. नाही मग
पण मला म्हणायचं की भामरेंच्या काळामध्ये ही रेल्वे मार्ग जो मनमाड इंदोर आहे तो का पूर्ण होऊ शकला नाही, झोडगेला टेक्स्टाईल पार्क का येऊ शकला नाही?
तर एक माहिती अशी आमच्याकडं, जे मालेगाव इंदूर रेल्वे मार्गाचा तो विषय आहे, त्याचा सर्व वगैरे होऊन त्याचा सगळे डॉक्युमेंटरी सगळ्या कागदावर येऊन लागलेला आहे. फक्त त्याचा नारळ कधी फुटल तर पहिल्या टप्प्यामध्ये ते इथलं काम शंभर टक्के पूर्ण होईल.
तुम्ही सांगा.
पहिला टप्पा पूर्ण झालेला आहे. धुळे ते नरडाणेपर्यंत त्याचे काम पूर्ण झालेलं आहे. विषय राहिला टेक्स्टाईल पार्कचा. टेक्स्टाईल पार्क जोडग्यात यावा का मालेगावात यावा याच्यातच मोठी रस्सीखेच आहे. मालेगावच्या लोकांना वाटतं ते मालेगावात यावा, जोडग्यातल्या लोकांना वाटतं जोडग्यात यावा. या रस्सीखेचमुळे ते काम थांबलेलं आहे. जर बघितलं चंद्रकांत दादा पाटील मिनिस्टर असताना सुभाष भामरे साहेबांसोबत इथे आले, आल्यानंतर वीज दर कमी व्हायला पाहिजे, जागा उपलब्ध व्हायला पाहिजे, मीटर भेटायला पाहिजे, त्यांचा माल एक्सपोर्ट यायला पाहिजे आणि पूर्ण चेन नेटवर्क उभे राहायला पाहिजे. याच्यासाठी पूर्ण क्लस्टर तयार करून त्यांनी कमिटी तयार केलेली आहे. हे सगळे कागद जे को केंद्राचे आहे ते काम लगेच रिझल्ट दिसत नाही. पहिल्या टप्प्याचं काम झालेलं आहे, जागा एक्वायर झालेली आहे, कागदावर जसं सांगितलं काम पूर्ण झालेलं आहे.
त्याला वेळ लागतो, वेळ लागतो त्याला.
काय येत्या दिवसात ते रेल्वेचं काम पूर्णपणे दिसून येईल लोकांना.
काय मालेगावकर लोक खुश आहेत का भामरेंच्या याच्यावरती? का बच्छाव तुम्हाला पाहिजे, बदल पाहिजे? तुम्ही काय सांगू शकता? नागरिक म्हणून तुमच्या काय अपेक्षा आहेत?
याच्यात नाही मी.
याच्यात तुम्ही काय पडायचं नाही ना त्याला. तुम्ही सांगा, कोण लोक आप बात करेंगे? तुम्ही सांगा काय तरुण खुश आहे का? रोजगार मिळतोय का?
हाँ?
युवा खुश है क्या? रोजगार मिल रहा है क्या?
नहीं, रोजगार नहीं मिल रहा है, रोजगार मिल नहीं रहा है।
हाँ, कौन सा मुद्दा है बोलो,
मोदी सरकार बदलना चाहिए।
क्यों बदलनी चाहिए? मतलब आपको क्यों ऐसा लगता है? कांग्रेस अच्छी है, वो काम करेंगे ऐसा लग रहा है?
कांग्रेस भी अच्छी नहीं है, बाकी बीजेपी से बेहतर है, बेहतर है।
ओके, बेहतर है, वो अच्छी नहीं है। ओके, कौन से मुद्दे आपको इम्पोर्टेंट लगते हैं चुनाव के? जात, धर्म या विकास, क्या कौन से मुद्दे पे चुनाव?
बीजेपी महंगाई कर रही है और जात धर्म के नाम पर वोट मांग रही है।
ओके, तो महंगाई का मुद्दा इंपॉर्टेंट आपको लगता है, रोजगार का मुद्दा लगता है,
हाँ, और मंदिर मस्जिद करती है बीजेपी।
मंदिर मस्जिद वो वो चलेगा क्या?
हाँ,
लेकिन मुद्दा अभी चुनाव में लोग लोग क्या सोच रहे हैं मालेगांव के?
मालेगांव के लोग सोच रहे कांग्रेस आना चाहिए।
वो क्या आना चाहिए?
हाँ,
लेकिन वो जो कुणाल पाटिल है उनको उम्मीदवारी नहीं दी, शोभा बच्छाव यहाँ की नहीं है, उसको लेट बोला, ऐसा बोल रहा है.
नहीं, उनको चुन कर आना चाहिए।
कुछ उनका तुम्हाला काय वाटतंय?
हाँ।
हे म्हणतायत की जात धर्मापेक्षा विकासाच्या मुद्द्यावरती.
देखो, विकास कैसा है मालूम है कि महंगाई का मुद्दा है.
हां, महंगाई,
पेट्रोल जो है दो हज़ार चौदह के अंदर स्टील जो था ना, स्टील जो लोहा आता है क्या, लोहा लोहा अट्ठाईस रुपये में था, आज अड़सठ साठ रुपये में लोहा ले रहे हैं हम. मतलब सीमेंट की गोनी दो सौ ढाई सौ में थी, आज हम लोग चार सौ रुपये में सीमेंट की गोनी ले रहे हैं. मतलब तो महंगाई जब से दो हज़ार चौदह के बाद खाली महंगाई बढ़ रही, बाकी रोज़गार तो बढ़ नहीं रहा है, रोज़गार तो बढ़ ही नहीं रहा है.
ओके,
मतलब महंगाई बढ़ रही है और हमारे काम जो हम तीन हज़ार का काम करते हैं वो तीन हज़ार का ही काम हो रहा है और आज छः हज़ार रुपये खर्चा लग रहा है हैं? जैसे हम जो लूम का काम करते हैं, यहाँ के मजदूर आदमी लूम चलाता है तो तीन हज़ार रुपये हफ्ता आता है.
हाँ, लूम चला
कितना आता है?
तीन हजार.
और वो जो दो हज़ार में जो हम तीन हज़ार में हमारा पूरा करते थे, आज वो हम लोग को मतलब समझ चलना कि छः हज़ार रुपये लग रहा है. गैस सिलेंडर चार साढ़े चार सौ गैस सिलेंडर आता था, आज वो गैस सिलेंडर ग्यारह सौ रुपये का है. तो ये बीजेपी सरकार के मतलब जो सत्तर सालों में रेट नहीं बढ़े, आज उन्होंने मतलब दस सालों के अंदर ये आवाम को मतलब वो दिन दिखाए. मतलब हाँ,
ये जो आप बोल रहे पावर लूम, आप मिल के ऊपर काम करते हैं, तो टेक्सटाइल पार्क यहाँ पे बनता तो कुछ बात बन जाती.
ये आप बारह घंटे ड्यूटी करने के बाद तीन हज़ार रुपये साढ़े तीन हज़ार रुपये काम करते हैं. मतलब हमारे बाप दादा एक लूम चलाते थे और आज आज आने वाली नस्ल बारह लूम चला रही, जब भी पूरा नहीं हो रहा है. मतलब हाँ, पूरा जब भी नहीं हो रहा है.
तो यहाँ से बहुत जी एस टी भी जाता है ना बहुत, और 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 बिजली का बिल भी बहुत ज़्यादा है.
हाँ, जी एस टी तो जाता ही है ना, बिजली का बिल बहुत ज़्यादा जाता है, जी एस टी भी ज़्यादा हो रहा है.
तो बोलो इसके ऊपर क्या क्या हो रहा है?
जब तक जी एस टी बढ़ी है तो जब तक लोग परेशान हैं. अब व्यापार करने वाला भी व्यापार कहाँ से करेगा?
लेकिन जित
जी एस टी भरेगा क्या व्यापार करेगा वो?
तो जी एस टी इतना जा रहा है तो उसके बदले सुविधा मिल रही है क्या?
सुविधा कौन सी मिल रही है? कौन सी सुविधा है?
नहीं मिल रही.
कुछ नहीं. सुविधा कौन सी बताओ तो सही.
हम्म तुम्हाला काय वाटतंय काय?
चुनाव में जातवादी नहीं लाना चाहिए ना, नहीं, बिल्कुल नहीं होना चाहिए.
जात धर्म नहीं होना चाहिए.
सब एक आपस में हिंदू मुस्लिम सब भाई भाई चारगी. आज हिंदुस्तान बोले तो सोने की चिड़िया बोली जाती है.
भाई और कैसी
यहाँ पे बोल रहे हैं कि मुस्लिम लोग इकट्ठा हो रहे हैं अभी, वो कांग्रेस को कांग्रेस को दे रहे हैं, एम I am जो है, वंचित जो है.
नहीं जी सर,
हाँ,
तो म्हणजे मौलाना ने फतवा निकाला, कांग्रेस को वोट डालो, वो जातिवाद नहीं हुआ, वो बोल नहीं सकते बीजेपी के, तो ये फतवा है, बोलो अभी.
बहरहाल अपने को अपनी मोहब्बत है, जातिवादी निकालना ही नहीं चाहिए.
नहीं, लेकिन ये क्या बोल रहे हैं?
भाईचारगी है, भाईचारगी रहना चाहिए आज शुरू से.
नहीं नहीं देखो अभी
नहीं नहीं वो आप, अपने को
एक मिनट एक मिनट एक मिनट
दो मिनट दो मिनट. सबसे बड़ी सरकार अगर कोई चोर है तो वो कांग्रेस है. सिर्फ बीजेपी को वोट देना चाहिए मेरे हिसाब से.
क्यों ऐसा लग रहा है आपको?
हाँ? अरे देखो, ये दो मिनट मेरे मुंह में थोड़ी गाली आ जाती. तुम फिर से पूछो क्या पूछे तुमने?
आप बोले कि कांग्रेस चोर है और बीजेपी को देना चाहिए.
जो है ना, कांग्रेस पैदाइशी चोर है, वो जी पूरी खानदान चोर है वो. हाँ, वो सिर्फ अगर हिंदू महाराष्ट्र के अंदर या पूरे इसमें सिर्फ कमल खिलने को होना, क्योंकि वो कभी जातिवाद नहीं करता है. सोच गंदी है सालों की जातिवाद करते.
हेलो.
और ये जो ये जो पक्ष,
सोच गंदी है, सोच, ये सोच को मार डालो. खास तौर से मेरे जैसे जो लोग हैं ना, और भी है?
सस्ताई भी कम कर दो ना, सस्ताई भी कम करना होना ना, सस्ताई तो बहुत महंगी हो गई ना, सस्ताई.
तो सबसे बेहतर अगर अभी दस साल से सरकार, चौदह साल से जो चल रही ना, सबसे बेस्ट सरकार है. महंगाई, अबे रोज के तुम कितने पाँच सौ रुपये कमाते, चार सौ रुपये तो पिक्चर में डाल देते. काय की महंगाई कम कर रहे, काय की महंगाई कम करो, सब तो बेहतरीन है. देखो मैं सात सौ रुपये रोज कमाता, अल्हम्दुलिल्लाह एकदम अच्छा रहता. और क्या होना, ये बीजेपी सरकार है तो ये बेहतर कारोबार है और यही सरकार होना आगे भी.
मैं नहीं, मैं नहीं. कौन बोलेगा?
नहीं, कोई नहीं बोलेगा.
कोई भी हो, जातवादी नहीं करना चाहिए, मैं उतना समझता है.
ये भाई साहब ने जो मौलाना लोगों का नाम लिया है, इलेक्शन के टाइम मौलाना लोगों का नाम नहीं लेना चाहिए.
फतवा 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 नहीं निकला है इसको.
बीजेपी फिरका परस्त पार्टी है, बीजेपी को मानने वाले फिरका परस्त है.
शिवसेना उद्धव ठाकरे, देखो मतलब है ना, बीजेपी भी गए, बीजेपी मराठा, कांग्रेस भी मराठा, उद्धव ठाकरे भी मराठा, हमको कौन जो हमारे साथ सरपरस्ती करेगा हम उसके साथ है. आज है ना, आज अभी है ना, अभी जो है ना, अमित शाह क्या बोलता, अमित शाह ने क्या बोला, अमित शाह ने क्या बोला, अमित शाह ने क्या बोला कि मतलब है ना, हमने मतलब इसको खत्म कर दिया, उसको खत्म कर दिया, हम इनका आरक्षण भी खत्म कर देंगे. हिंदुस्तान आजाद करने के टाइम सब मुल्क को साथ में थे. जैसे है ना, अभी बोल रहे कि सब जो है ना, आज जो है ना, आज जो है ना समझ के चलना कि जैसे है ना हमको क्या है, कांग्रेस भी वही है, बीजेपी भी वही है, शिवसेना भी वही है। हम तो हमारे साथ जो हमदर्दी रखेंगे हम उसके साथ है।
उद्धव ठाकरे, सुनो सुनो, हेलो, देखो ऐसा बोल जा रहा है कि उद्धव,
अभी उदय ठाकरे को हम क्यों वोट दे रहे मालेगांव में, क्यों दे रहे? कि उसने कोरोना काल में हमको बचाया है ना, सबको मतलब बराबर दिया, साथ दिया। आज उदय ठाकरे ने हमारे समाज के लिए जो, जो भी समझ के चलना कि मतलब उदय ठाकरे सरकार छोड़ दिया बीजेपी की, छोड़ा कि नहीं? आज हम लोग है ना, हम तो कांग्रेस को ये वोट दे कि यहाँ उम्मीदवार शिवसेना का होना चाहिए था, हम शिवसेना को वोट देते थे। क्यों देते थे? क्योंकि शिवसेना अच्छा काम कर रही मतलब।
आपको ये मंजूर है कि उद्धव ठाकरे जो है वो काम कर रहे हैं, इसलिए मुस्लिम लोग भी है वो शिफ्ट हो रहे हैं उद्धव ठाकरे के पास?
हाँ, सही बात है, सही बात है.
हाँ, उदय ठाकरे में ठीक हो रहे, हम पूरा मालेगांव शिफ्ट है शिवसेना के अंदर, मतलब
बीजेपी से बेहतर पार्टी है वो, बीजेपी से बेहतर है.
बीजेपी से
हाँ बीजेपी से
हाँ,
बेहतर है.
बेहतर है शिवसेना।
बीजेपी फिरका परस्त तो पार्टी है. हाँ, मुसलमानों को हमेशा निशाने पे रख रही है.
शिवसेना सबसे अच्छी पार्टी माले महाराष्ट्र की तो।
हाँ, फिरका परस्त है, उसको मानने वाले नहीं है सर, बताइए.
आप बताइए,
और मालेगांव महाराष्ट्र के अंदर तो है ना, एक तो राष्ट्रवादी को वोट देने होना, ना शिवसेना को वोट देने होना, क्योंकि हमारी इलाकाई पार्टी है ना, बीजेपी इलाकाई पार्टी है ना कांग्रेस इलाकाई पार्टी है।
ते ते काय म्हणतायत?
ते काय म्हणतात, बीजेपी मुसलमान विरोधी, बीजेपीने आपलं
आरक्षण हे ते धर्माच्या आधारे दे ते देता येत नाही, म्हणून जातीच्या आधारावर आरक्षण दिलं गेलं, धर्माच्या आधारे आरक्षण देता येत नाही. हे म्हणता बीजेपी फिरकापरस्त पार्टी आहे, तर बाळासाहेब ठाकरेचा यांना सपोर्ट आहे का विरोध आहे सांगून दाखवावं.
पण ऐका ना, हॅलो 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 हॅलो, थांब थांब हॅलो हॅलो, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. तू तू फार महत्वाचा मुद्दा मांडला, धर्माच्या आधारावरती आरक्षण देता येत नाही.
येत नाही,
मग मोदी का म्हणतायत की मुस्लिम धर्माला आरक्षण दिलं जाते, एस सी एस टी ओबीसीचं काढून, यांचं काढून?
मग ते कर्नाटकात लागू केलं ना.
जर देता देता येत नाही, पण ते ते जातीवरती आहे. महाराष्ट्रामध्ये पण आहे, मुस्लिमांमध्ये जे मुस्लिमांमध्ये पण ओबीसी आहे.
आहेत, ऐका ना, मुस्लिमांमध्ये पण ओबीसी आहेत, मुस्लिमांमध्ये पण ओबीसी आहेत, असं नाही का नाही आहे, पण सर्वांना गृहीत धरून ते आरक्षण नाही देत आहेत. जे त्या ज्या गोष्टीला ते लायबल आहेत त्यांनाच ते आरक्षण लागू आहे.
हे म्हणतात बीजेपी मुस्लिम विरोधी पार्टी आहे. हे A P J Abdul Kalam A P J Abdul कलामांना पण राष्ट्रपती कोणी केलं?
आरक्षण हा मुद्दा एक वेगळा विषय आहे. आरक्षण हा त्या जातींना दिला जातो जे क्षुद्र असतात. म्हणजे हजारो वर्षाचा इतिहास आहे, ज्या जातींना वाईट वागणूक दिलेली आहे सवर्णांनी, त्यांना आरक्षण मिळतो. रुको ना जरा, जो बड़ी बड़ी जाति है उन्होंने नीची जाति को जो गलत स्टेटमेंट यानी वागणूक दिया है वो लोगों को आरक्षण मिलता है, क्षुद्र आरक्षण.
दादा ऐका, दादा दादा तो मुद्दा पडला मला. ऐका मला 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 एक मला हे लोक म्हणतात की काँग्रेस आणि भाजप दोघं एकसारखे आहेत, आम्हाला उद्धव ठाकरे हवेत, उद्धव ठाकरेंनी कोरोना काळात चांगलं काम केलंय आणि मुस्लिमांसाठी.
सर माझं असं मत आहे, अडचण नाही.
हे काय आहे? हे मालेगावकरांचं मत असं
ये मी तुम्हाला मी तुम्हाला या संदर्भामध्ये उत्तर देतो. भैया मेरी बात सुनो, एक लक्षात घ्या, काँग्रेस, उद्धव ठाकरे आणि महाविकास आघाडी एक टोटल गणित होतं.
एकत्र कर.
तुम्ही एक लक्षात घेतलं पाहिजे, भारतीय जनता पार्टीकडे एक जर चांगलं नेटवर्क होतं तर त्यांनी पक्ष फोडू नये, पहिली गोष्ट. त्याच्यानंतर त्यांनी काय केलं, राष्ट्रवादी फोडली, पवार साहेबांनी, ज्याला जन्म पवार साहेबांनी घेतला, राष्ट्रवादी फोडली, त्याचं चिन्हही त्यांना दिलं. म्हणजे शासन जे चालतं ना न्यायव्यवस्थेवर त्यांचं जजमेंट आहे. शिवसेना फोडली, ज्याच्या बापाने शिवसेना तयार केली त्यांची सुद्धा शिवसेना ताब्यात आहे.
ते आता नकली शिवसेना म्हणतायत.
आता बघा तुम्ही वायकर, रवींद्र वायकर कालच्या तारखेत त्यांनी स्टेटमेंट काय दिलेलं आहे, म्हणजे एक तो मेरे को जेल जाना है, एक तो इनके साथ चले जाना है. प्रत्येक व्यक्ती हा बीजेपीच्या कार्यक्रमाला कंटाळून गेलेला आहे. आता हा विषय आपण घेऊ नये. आताच्या तारखेला भारत तुमच्याकडे मा-, काय मागतोय? आताच्या तारखेला भारत म्हणतोय की देवा मला काम द्या, मला हाताला काम द्या, फुकटचं राशन नका द्या, म्हणजे हमको फ्री फ्री में बैठ देंगे और हमको घर बैठाएंगे, हमको काम कोण देगा? एक लक्षात घ्या, सत्तर वर्षाच्या कारकिर्दीमध्ये पेट्रोलचा भाव तीन रुपयावरून सत्तर रुपयापर्यंत आला.
शिवसेना आणि राष्ट्रवादीला सहानुभूती
दहा वर्षामध्ये हा काळ डायरेक्ट एकशे चौ-, चौ-, चार रुपयापर्यंत गेला. हे चौतीस रुपये चाळीस रुपये हे कोण खातंय याचा विचार केला गेला.
खाली खाली प्रशासन दादा दादा दादा
आपल्या बायांना सोनं लागतं, ते सोनं त्र्याहत्तर हजारवर नेलं. हे, हे यांचं देणे म्हणजे मध्यमवर्गीय गरिबांना संपवायचं काम.
महाराष्ट्रात राजकारणाची पार्टीची फोडतोड केली असेल तर शरद पवार साहेबांनी केली. आणि मी विचारतो, तुम्ही म्हणता ना उद्धव ठाकरे, उद्धव ठाकरे प्राईम मिनिस्टरचा उमेदवार आहे का? सांगून द्यावा तुमचा उमेदवार कोण आहे. पंतप्रधानाचा उमेदवार तुम्ही डिक्लेअर करावा, आज तुम्हाला मानून जाईल. तुमचा नेमका पंतप्रधानाचा उमेदवार कोण आहे ते आज सांगून दाखवावं तुम्ही.
एक लक्षात घ्या आता सर, यांच्या, यांच्या प्रश्नाचं उत्तर, या
तुमचा उमेदवार सापडत नाही तुम्हाला. धुळे समाजाला उमेदवार
आणि हे म्हणतात एकनाथ शिंदेला गद्दार गद्दार, महागद्दार तर उद्धव ठाकरे.
प्रश्नाचं उत्तर देतो, या प्रश्नांचं उत्तर देतो.
बीजेपी सोबत दोन हजार एकोणीस साली देवेंद्र फडणवीस मोदीचा फोटो लावून निवडून आले आणि त्यांनी गद्दार केली.
मोदीचे फोटो लावून लावून घेतले.
महागद्दार उद्धव ठाकरे.
उद्धव ठाकरे गद्दारी.
आम्ही, आम्ही पहिल्यांदा माझं स्टेटमेंट चेक करा, गद्दार या शब्दावर मी काही बोललेलो नाही. पहिली गोष्ट, फोडा तोडा सरकार हे अशा पद्धतीचं काम फक्त भारतीय जनता पक्षाने केलेलं आहे.
ही सहानुभूती पवारांना उद्धव ठाकरेंना आहे का आणि ती मतामध्ये होणार आहे का परिवर्तन?
लक्षात घ्या सर, लक्षात घ्या, एक लक्षात घ्या, भारतीय संविधानामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलंय, लोकप्रतिनिधी ज्यांना बनवायचं असतं त्या माणसाने त्याच्या वार्डमध्ये, ग्रामपंचायतीमध्ये, जिल्हा परिषदमध्ये चांगलं काम केलं तर जनता त्याला निवडून देते. थोडापोडाची राजकारण चालत नाही.
हे पक्ष पक्ष फुटले त्याबद्दल काय प्रतिक्रिया आहे मालेगावमध्ये तुमची? हे जे सगळे फोडाफोडी झाली महाराष्ट्रामध्ये, दोन पक्ष फुटले, शिवसेना राष्ट्रवादी, आता काँग्रेस विरुद्ध भाजप जरी असलं इथं उमेदवार, तर या पक्षफुटीचा काय परिणाम झालाय का?
पक्षफुटीचा परिणाम तर म्हणजे एकूणच महाराष्ट्राचं राजकारण विस्कळीत झालं. महाराष्ट्राची जी प्रतिमा होती राजकारणातली, ती राजकारणातली प्रतिमा जी आहे ती खाल कलंकित करण्यात आली. आणि विशेष म्हणजे जे आहे, आता तसं बघायला गेलं तर शरद शरद पवारांनी त्यांचा राष्ट्रवादी वाढवला हो, आणि इकडे जे उद्धव ठाकरेंनी बाळासाहेबांची परंपरा कायम ठेवून त्यांनी त्यांचा पक्ष त्यांच्या पद्धतीने वाढवला.
असली असली नकली वाद सुरू आहे, कुणाची असली असली राष्ट्रवादी आणि असली सेना कुणाचे?
आता जे संस्थापक आहे त्यांचीच म्हटली जाणार, हां, दुसऱ्यांची कशी म्हटली जाणार? हां,
याचा परिणाम होईल लोकांच्या ह्याच्यावरती, लोक जातील मतदान करताना हा विचार डोक्यात घेऊन.
प्रश्नच नाही, नक्कीच जातील, नक्की. अन्याय कोणाला स कोणावरही अन्याय झाला तर कोणालाही तो बरा वाटत नाही. प्रत्येक जण अन्यायाच्या विरुद्ध असतो. हां.
ठीक आहे, आपण बघितलं मालेगावमधल्या लोकांच्या प्रतिक्रिया फार तीव्र आहेत. काही जणांचं असं म्हणणं आहे की इथं जातीवाद होतोय, धर्मावरती निवडणूक लढवली जाते. जे खरे मुद्दे आहेत, महागाई, बेरोजगार, ते महत्त्वाचे आहेत का पक्ष फोडलेले आहेत त्याचाही लोकांवरती परिणाम झालेला आहे. इथं पॉवरलूमचा फार मोठा मुद्दा आहे, टेक्स्टाईल पार्क झालेला नाही आहे, विजेचे दर महाग आहेत, सबसिडी मिळत नाही आहे, जो इंदोर मनमाड रेल्वे प्रकल्प आहे तो रखडलेला आहे. या सगळ्या मुद्द्यावरती आणि शिवाय काही स्थानिक गणितं आहेत. काही जणांना असं वाटतं की उद्धव ठाकरे हे जास्त चांगले आहेत काँग्रेस आणि भाजपपेक्षा, पण काही जणांना असं वाटतं की भाजप जे आहेत भामरे त्यांचं काम चांगलं आहे किंवा शोभा बच्छाव जे आहेत त्या निवडून येतील.
ओ इधर आओ ना, सब उद्धव ठाकरे के बोलो ना, आओ ऐसे।
मतमतांतर आपण ऐकली. तुम्हाला हा मालेगावमधला हवा कुणाची कार्यक्रम कसा वाटला, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला तुम्ही जरूर कळवा आणि बघत रहा हवा कुणाची bolbhidu.